आपल्यातील गटबाजी संपली पाहिजे, नवनीत राणा. लोकसभा निवडणुकीत फार मोठ्या मतांनी आपला पराभव झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधकांनी एकत्र येऊन मतदान केलं, पण आम्ही नरेंद्र मोदींविषयी प्रेम दाखवण्यात कुठेतरी कमी पडलो. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना महाराष्ट्रातील पराभवाबद्दल केंद्रामध्ये जाऊन उत्तर द्यावे लागले, ही खंत कायम मनात राहील, अशा शब्दात माजी खासदार नवनीत राणा यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर प्रथमच सार्वजनिक ठिकाणी नवनीत राणा यांनी आपलं मत मांडलं. राजापेठ येथील भाजपच्या कार्यालयात चिंतन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत भाजपचे नेते आशिष देशमुख, खासदार डॉक्टर अनिल बोंडे उपस्थित होते.
खूप काहीच बोलणार नाहीये. मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे. मी उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीने मला संधी दिली होती. पहिल्यांदा कमळ अमरावतीमध्ये ॲज ए लोकसभा सिम्बल आम्हाला भेटलं होतं. कोणाची चूक नाही आहे, मला असं वाटतं आम्हीच कुठे कमी पडलो आणि 10,000 आपला पराभव झाला. गणित आपले आपले सगळे लोक लावत असतात, त्या गणिताला मी मानत नाही. ॲज ए उमेदवार आणि ॲज ए खासदार मी 5 वर्ष काम केलं होतं आणि मला माझे कामावर पूर्ण भरोसा होता आणि मोदीजींचे या देशावर कामाचं आढावा घेऊन मी लोकांसमोर जात होती आणि तेच सांगत होती. आणि कुठे ना कुठे आपणच कमी पडलो आहे. त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी, मी आतापर्यंत तेच चिंता करत आहे की आपण पराभूत झालो कसे. मोदीजींचे विरोधाचे मतदान त्यांनी इमानदारीने मत दिले, आपण आपलं प्रेम दाखवण्यात कुठे ना कुठे कमी झालो. फक्त तेवढेच चिंता मी माझा करत आहे. इथून खाली गेपर्यंत फक्त पदराला गाठ मारा की आपल्याला या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने ऑपोजिशनचे लोक, त्यांच्यावर बोलायला काही नाही, त्यांनी त्यांची दुश्मनी मोदीजींची एकदम पद्धतशीर निभवली. आपण चुकलो, पण विधानसभेला आपल्याला चुका करायचं नाही आहे. विधानसभामध्ये कमळ हा सगळी गोष्टींनी कमळ अमरावतीमधून, कारण की देवेंद्र फडणवीसजींची नाड हे अमरावतीशी जुळलेली आहे, सगळ्यांना माहित आहे. पण त्या गोष्टी आठवून ठेवून फक्त आपण सगळ्यांनी पुढे सगळ्यांनी मिळून काम करावे एवढीच. आणि आतल्या जे गटबाजे आहे, जेवढे तुमचे गटबाजे असेल, जर सरी नहीं रहेगा तो पगड़ी कहाँ बांधोगे?
सर रहेगा, बोलते ना, सर सलामत तो पगडी हजार. जर पक्ष राहिला तर कार्यकर्त्यांची व्हॅल्यू राहील. जर जिल्ह्याला काही देऊ शकलो नाही आपण, पक्षाला देऊ शकलो नाही, ते काहीच राहणार नाहीये.
Bureau report, SBN Marathi, Amravati.